बुवा काय माहिती आहे, दणको नाही ना तर काय नाही, दणको दिलो ना तर मनको मोडता, दणको होयो होय की नाही? दणकटपणा नाही तर काय मजा होय की नाही? हा कसं आहे बघा, मगाशी बुवानी सांगितलंय पंचरत्नांनी खरोखरच पंचरत्नांनी जे केलं म्हणून आम्ही त्यांचा वारसा चालवतोय. आणि त्यांच्या अगोदर बघा बरेच बुवा होऊन गेले. आमचे परशुराम मोरे बुवा बऱ्याच जणांना माहिती आहेत, बऱ्याच जणांना ना माहिती नाही आहेत बघा. परशुराम मोरे बुवानी चक्क इंग्लिशमध्ये गजर गायलेला. परशुराम मोरे बुवानी ज्यावेळी पुलाजी बुवांबरोबर बारी होती, पुलाजी बुवांबरोबर बारी होती तेव्हा लोकांनी सांगितलेलं की हा काय बारी करणार त्यांच्याबरोबर. तेव्हा पुलाजी बुवानी परशुराम मोरे बुवानी जेव्हा गजर गायला इंग्लिश गजर, तेव्हा पुलाजी बुवानी त्यांची पाठ थोपटली आणि माझ्या मागून तूच होशील म्हणून सांगितलं. त्यांना चौदा भाषेचं ज्ञान होतं, चौदा. गुजरातीमध्ये गवळण गायलेली ती सुद्धा गाऊन दाखवणार आहे आणि इंग्लिशमध्ये गजर. ऐका, जी ओ डी गॉड, गॉड म्हणजे देव, G O D God, God म्हणजे देव. डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही, डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही, डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही, डब्ल्यू ई we म्हणजे आम्ही. ए डबल एल ऑल म्हणजे सर्व, ई डबल एल ऑल म्हणजे सर्व. N O W now, now म्हणजे आता, एन ओ डब्ल्यू now, now म्हणजे आता. हे N O W now, now म्हणजे आता. जाऊ पंढरीला, जाऊ पंढरीला, जाऊ पंढरीला. डब्ल्यू ई वा.
इंग्रजीमध्ये मुखात घेऊ या विठ्ठलाचे नाम, इंग्रजीमध्ये मुखात घेऊ या विठ्ठलाचे नाम. तुम्हा आम्हाला विठ्ठल भेटेल. बघा, कुठलीही भाषा असू दे, पण मनापासून विठ्ठलाचं भजन केलं. बुवानी मगाशी सांगितलं मंडळी काय दिलास, मंडळी काय दिलास म्हणून सांगितलं. मंडळी काय दिलंय? मी पंधरा मात्राचं नोटेशन दिलंय मंडळी, पाच रागाची प्रार्थना दिलंय, दोन दोन रागात रूपाचे अभंग, ध्यानाचा अभंग दिलंय. अजून मंडळी काय दिलास? तुम्ही फक्त सोळा मात्रात दिलास आणि काही एक दिलास नाही. हा, इंग्रजीमध्ये मुखात घेऊ या विठ्ठलाचे नाम, तुम्हा आम्हाला भेटेल विठ्ठल म्हणे हा परशुराम. हे
म्हणजे आम्ही ए डबल एल ऑल म्हणजे सर्व, ए डबल एल ऑल
म्हणजे सर्व, एन ओ डब्ल्यू नाव, नाव म्हणजे आता, एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता जाऊ पंढरीला, जाऊ पंढरीला, जाऊ पंढरीला. हे बघा बुवा कसं हा जे भजन सम्राट होते भरपूर काही देऊन गेले. बघा आपले चंद्रकांत कदम बुवा, कोकणरत्न भजन सम्राट, आणि परशुराम पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, त्याचप्रमाणे वामन खोपकर बुवा, काशीराम परब बुवा, मुनगेकर बुवा, भगवान लोकरे बुवा, या सगळ्यांनी, कासले बुवा, रामदास कासले बुवा, हरियाण बुवा, या सगळ्यांनी खरोखर आपल्यासाठी भरपूर काहीतरी देऊन गेले. पण आपण त्याचा वापर कसा करायचा हे आपल्यावर आहे बुवा. गाणी मी म्हटलंय, अजून म्हणतोय, मगाशी याकच म्हटलंय, आता खूप लिहून आणलं पण वेळ कमी आहे, अजून म्हणतलंय, पण ती चांगली म्हणतलंय आणि शॉर्टकटमध्ये म्हणतलंय. कारण आज बघा दशावतारी कलावंत आहेत, दशावतारी कलावंत आहेत. किती लावली? पाच. हा ठीक आहे.
हॅलो, या ठिकाणी संतोष गुरम, सन्माननीय संतोष गुरम यांच्याकडून दोनशे रुपये, तसेच आबा माडिये, सन्माननीय आबा माडिये यांच्याकडून पाचशे रुपयाचं ब- बुवांना बक्षीस आलंय. तसेच आमच्या डोंबिवलीची शान आज गावात पुऱ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव गाजतंय असे संजय वासुदेव पवार यांच्याकडून दोन्ही बुवांना पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आले. तसेच अजय साळुंके पकवाजवादक यांच्याकडून यांच्या यांच्यासाठी संतोष गुरव यांच्याकडून दोनशे रुपये शंभर रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. चालू करा बुवा.
विलास कामत अंबरनाथ यांच्याकडून पाचशे रुपयाचं बहुमोल पारितोषिक आलंय. त्याचप्रमाणे वसंत माने आमचे बघा आपल्या डबलबारीचे कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचवणारे वसंत माने, खरोखर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होता. त्यांच्याकडून शंभर रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. दिनेश नार्वेकर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. स्वीकार करतो, आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी पारितोषिक दिले त्यांचे सर्वांचे आभार. आता गजर घेते, कारण बोलण्यापेक्षा माझं गजर महत्वाचं ऐका बघा बुवा. कारण आज बघा आपल्या बाळा परब साहेबांनी मालवणी बाजार भरवलाय. मालवणी बाजार म्हणजे काय, विचाराचा दुकान मांडलेला आहे सगळ्यांनी. मालवणी लोकांका प्रत्येकाक, मालवणी किंवा बाकीच्या लोकांका सुद्धा गावात जाव गावणार ना त्यांका हय येऊन मालवणचे वस्तू, कोकणचे वस्तू सगळे हय मिळात होईल म्हणून ह्यो बाजार मांडलेलो आहे. आणि त्यांच्यासाठी हो गजर हा बघा. गजराचं तात्पर्य काय आहे बघा. गावात एक आजी तुमका सगळ्यांका निरोप धाडले नाही का आजी आहे, कारण काय त्याचं झील सुद्धा मुंबईतच आहे, डोंबिवलीतच काहीतरी राहता. काय सांगते आजी तर ह्या गजरात सांगते बघा. मुंबईकरांनो चाकरमान्यानो, चाकरमानी शब्द हळूहळू कॉम्प्युटरच्या युगात मागे पडत चाललो बघा, पण त्याच्यातला गोडवा आता गेला ना अजून. कारण अजून पण गेलो तरी कोणतरी जुनो माणूस हा चाकरमानी इलो म्हणता बघा, किती बरा वाटता बघा. मुंबईकरांनो चाकरमान्यानो गाववाल्यांचो निरोप आणलंय. निरोप काय हा, तुम्ही रवा सुखान जीवाक जपान सांगल्यानी लय लय विचारले. ह्या एका कसं सांगतलं म्हणून सार्वजनिक सांगते, ऐका. मुंबईकरांनो चाकरमान्यानो गाववाल्यांचो निरोप आणलंय, गाववाल्यांचो निरोप आणलंय, तुम्ही रवा सुखान जीवाक जपान सांगल्यानी लय लय विचार. हा, तुम्ही रवा सुखान जीवाक जपान सांगल्यानी लय लय विचारलंय, तुम्ही रवा सुखान जीवाक जपान सांगल्यानी लय लय विचार. हो हो हा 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 हो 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 गाववाल्यांचो निरोप हे तुम्ही रवा सुखान हरिबोल.
वैल्यावाडीचो सावळो दाजी झिला तुझी लय आठवण येता रे आजी सांगता बघा. वैल्यावाडीतलो सावळो दाजी येणार होतो म्हणून त्याच्याकडे थोडी सुकटा आणि थोडे काजी तुका बाणान ठेवलेलं आहे, पण काय गोंधळ झालो तो पुढे सांगतोय बघा. वैल्यावाडीचो सावळो दाजी झिला धाडणार असतो काजी, पण काय झाला रात्री गेली सावतीन आजी. अहो वाईट प्रसंग घडलो बघा. आम्ही कोणच्या मरणार टपलो नाही, पण गावात असा काय घडला ना का आम्ही सगळी झाडा झुडपान जातो बघा, म्हणून म्हणतोय. रात्री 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 गेली सावतीन आजी, खैले सुकटा खैले काजी. आता उताराचा जमल्यास आपाक धाडीन, आणि त्या का नाही जमला तर बाबण्या धाडीन. तवसर खुट्याक तवसर खुट्याक तवसर खुट्याक टांगून ठेवलंय तुम्ही. हय जमीन जुमलो लय मोठो, हय जमीन जुमलो लय मोठो, नाय घरात भाताचो गोटो. हो बापाशीच्या कारकिर्दीत जमीन जुमलो खूप मोठो घेऊन ठेवले, पण करताला कोण? तू मुंबईत जाऊन रवलस, ह्या पावसात शिना पडली तो कधीही लागत असता. यंदा तर भाताचो गोटो सुद्धा घरात इलो नाही. जाऊ दिवसात कोणा खोव देऊ सुद्धा गावले नाही. जो तो विचारतात आज एक भाव नाही पाठवलं, आज एक भाव नाही पाठवलं, पण देतलाय खायचे, कारण पावसात सगळी वाट लावल्या, गवताची सुद्धा नासाधूस करून ठेवल्या नाही का. हय जमीन जुमलो लय मोठो, नाही घरात भाताचो गोटो, नाही फाव हय गवताचो तोटो. हा गावात पण नाही. बापाशीच्या कारकिर्दीतले चार म्हशी होते, बरा कितीतरी दूध देत, पण करतलच काय, त्यांका काय खाऊ घालूक नको म्हणून ते सुद्धा काढून टाकलंय.
बुवा
काय करतलंय जिला तू जाऊन मुंबईत राहिलस, एकटी म्हातारी काय करतलंय?
अर्ध तास झाला, अर्ध तास आहे.
नाय फाव है गवताचो तोटो, थोडा काढलंय रिकामी बोटो हे तुझा नाही धडवड जमीन पड, मग कर्ज सोसायटीचा मग काढलंय, कर्ज सोसायटीचा मग काढलंय. हे या डोंबिवलीचे नेते महान, तुम्हा आम्हा देवा समान. साहेब आमचे रवींद्र चव्हाण, साहेब आमचे रवींद्र चव्हाण, दिले आम्हाला भजन भवन. हा बुवानी मगाशी सांगितल्यानी तुम्ही इलाज नाही हो, मी इलय नाही तरी काय हो, महाराष्ट्रात अख्ख्या देशात पसरला तर सगळा, कारण होतीच तशी माहिती तशी होती आणि कामच तसा पुण्याचा होता. मी किती येऊ गेले, तुम्ही येऊन गेलास ना बस झाला, पण तुम्ही एका शब्दान माका सांगलास ना मी गेलेलो आज सांगता डबल वाले एक राखाण ठेवलेलास, माहिती होता तुमका कधीतरी वा काढतलंय भजनात, ठीक आहे. पण मी आता कधीतरी जाईन ना भजन भवनात, काही एक टेन्शन घेऊ नको. पण चव्हाण साहेबांनी केला आता पुण्याचा काम केला, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. साहेब आमचे रवींद्र चव्हाण, दिले आम्हाला भजन भवन. बघा काय म्हणते, वेळ संपते, पण तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांसाठी आणि चव्हाण साहेबांसाठी या छोटासा गाराणा घालतोय, कारण हे गाडी बुवा नको त्या गाराणा घाली होते काहीतरी एक, हा फक्त दोन मिनिटात घ्यावा घ्यावा घरात.
बुवा बुवा भजन संपवा, भजन गजर संपवा, टाळाचा गजर घ्या, टाळाचा वेळ नाही.
म्हणून मी या गजाननाकडे त्यांका आयुष्यभर कुळ मागलंय, तुम्ही रवा सुखान जीवान जपा. हो हो मुंबईकरांनो, हा हा हो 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 गाववाल्यांचो निरोप आणलाय, तुम्ही रवा सुखान जीवान जपा, चांगलंय लय चांगलंय, तुम्ही रवा सुखान जीवान जपा, चांगले लय लय चांगलंय.
तीन एक के ग्रुप काळा चौकी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय, मंडळाचं ते स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे सिंधू ग्रुप लालबाग यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी. या ठिकाणी पकवाजवादक आनंद सावंत यांच्याकडून आमचे पकवाजवादक बाबू साळुंके आणि तबलावादक आशिष शेलकर यांच्यासाठी दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हा हा.